नमस्कार मित्रांनो, एंटरटेनमेंट वर्ल्डमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, छोट्या पडद्यावरील सर्वाधिक लोकप्रिय ठरलेला कार्यक्रम बिग बॉस मराठी आता पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या मनोरंजनासाठी सज्ज आहे. बिग बॉस मराठीचा सहावा सीझन लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. त्यामुळे या सीझनमध्ये कोण कोण पाहायला मिळणार याची प्रेक्षकांना उत्सुकता आहे. बिग बॉस मराठी पाच नंतर आता जवळपास वर्षभरापेक्षा जास्त काळाने बिग बॉस मराठीचा सहावा सीझन आलाय. त्यामुळे प्रेक्षकांची उत्सुकता ताणली गेलीये. आता या सीझनमध्ये कोण कोण दिसणार याकडे प्रेक्षकांचं लक्ष लागलंय. अशातच आता एका अभिनेत्रीचं नाव समोर आलं आहे. बिग बॉस मराठी सहाचा पहिला स्पर्धक ही मराठी अभिनेत्री आहे. बिग बॉस मराठी सहा मध्ये पहिल्या स्पर्धकाचे नाव आहे सारिका साळुंखे. सारिका स्टार प्रवाहच्या पिंकीचा विजय असो या मालिकेत दिसली होती. तिने या मालिकेत पिंकीच्या लहान बहिणीची भूमिका साकारली होती. सारिका मूळची मुंबईची असून ती साऊथच्या काही चित्रपटात दिसली आहे. त्यामुळेच या सीझनमध्ये ही साऊथ गाजवणारी अभिनेत्री दिसणार असल्याचं बोललं जात आहे. बिग बॉस मराठी सहाच्या पहिल्या स्पर्धकाचं नाव समोर आलेलं आहे. त्यामुळे प्रेक्षकही अत्यंत आतुरतेने बिग बॉस मराठी सहा या कार्यक्रमाची वाट पाहत आहे. तर मित्रांनो, तुम्ही बिग बॉस मराठी सहा मध्ये कोणत्या स्पर्धकाला पाहू इच्छिता कमेंट करून नक्की कळवा.